कोकिसरे तालुका पाटण येथे मारहाण झाल्याप्रकरणी पाटण पोलिसात गुन्हा दाखल होऊन पंधरा दिवस उलटले तरी पाटण पोलिसांनी अद्याप कुठलीही कारवाई केली नसल्याचे मारहाण करणारे मोकाट फिरत आहेत आणि बावीस दिवसानंतर फिर्यादीवरच गुन्हा दाखल करण्याची हालचाल पोलिसांकडून सुरू असल्याचा आरोप फिर्यादीने केला आहे. त्यामुळे पाटण पोलिसांच्या एकूणच कार्यपद्धतीवर ॲडव्होकेट देशमुख यांनी शंका उपस्थित केली आहे. ॲडव्होकेट शिवम देशमुख कुटुंबियांसमवेत कोकिसरे येथे यात्रेसाठी आले होते. यात्रा संपल्यानंतर पंधरा एप्रिल रोजी परत मुंबईला जाण्यासाठी संध्याकाळी साडेसात वाजता कुटुंबियांसोबत मोरगिरी बसस्थानकावर असताना सुनील मोरे, अमित मोरे, सनी मोरे, संजय मोरे सर्व राहणार मोरेवाडी, नवनाथ पवार आणि सुरेश पवार दोघे राहणार कोकिसरे यांनी मला व कुटुंबियांना जबर मारहाण करत गळ्यातील दहा ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी, दहा हजार रुपये रोख काढून घेतल्याचा आरोप केला आहे. तसेच पंचवीस एप्रिल रोजी पाटण पोलिसात रितसर गुन्हा दाखल करूनही पंधरा दिवस उलटूनही पाटण पोलिसांनी अद्याप कोणतीही कारवाई केली नसल्याचे सांगत आरोपींची नावे वगळूनच माझी फिर्याद घेतल्याचे देशमुख यांनी सांगितले. तसेच या प्रकरणात पालकमंत्री शंभूराज देसाई यांना भेटायला गेले असता त्यांनाही भेटून दिले नसल्याचे देखील देशमुख यांनी सांगितले.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवम विश्वास देशमुख. मी यात्रेसाठी दहा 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 एप्रिलला माझ्या गावी कोकिसरे पाटण येथे आलो होतो. त्याच वेळेस त्याच्यानंतर पाच दिवसानंतर मी जेव्हा पंधरा तारखेला मुंबईला म- परत निघालो असता तेव्हा माझ्यावरती काही गावगुंडांनी हल्ला केला.
कोणी हल्ला केला, काय नाव आहे त्यांचं?
अ, त्यांचं सर्वप्रथम अ, त्याच्यामध्ये अमित मोरे, अमित मोरेनंतर सनी मोरे, त्याच्यानंतर त्यांचे वडील सुनील मोरे आणि त्याच्यानंतर अ, हे अ, सुरेश पवार, नवनाथ पवार आणि अ, त्यांचं नाव
तुम्हाला गुन्हा दाखल करून घेताना अ, पोलिसांनी काय त्रास दिला?
अ, जेव्हा मी अ, सर्वप्रथम जेव्हा पंधरा तारखेला मला त्यांनी मारण्यात आलं तेव्हा मी सर्वप्रथम पाट पाटण दवाखान्यामध्ये मला ॲडमिट करण्यात आलं. तिथून मला सिरियस असल्यामुळे कराडला नेण्यात आलं. मी कराडला नेल्यानंतर मी मुंबईला ॲडमिट झालो, स- जास्त डोक्याला मार लागल्यामुळे. तर तेव्हा मी जेव्हा पाच दिवसानंतर पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला गेलो तेव्हा तिथे सिनियर पी आय त्यांना भेटल्यानंतर ते बोलायला लागले की आम्ही तुमची कंप्लेंट करणार नाही, कंप्लेंट घेणार नाही आणि अ, अ, तुमचं तुम्ही जे अ, कलम बोलताय त्याच्या खाली आम्ही तुमची कंप्लेंट घेणार नाही. मग ही कंप्लेंट घेऊन जेव्हा आम्ही डी वाय एस पी साहेबांकडे गेलो, डी वाय एस पी साहेबांनी सिनियर पी आय कवटेकर साहेबांना सांगितलं की तुम्ही यांचा जो काही गुन्हा अ, आहे तो नोंदवून घ्या. तेव्हा जेव्हा आम्ही पुन्हा एकदा अ, कवटेकर साहेबांकडे गुन्हा नोंदवण्यासाठी गेलो तेव्हा ते कवटेकर साहेब बोलायला लागले की तुमचा जो गुन्हा आहे तो आम्ही नोंदवून घेऊ, फक्त जे द या तुम्ही जे गुन्ह्यामध्ये बोलताय, कंप्लेंटमध्ये बोलताय, फक्त ही दोन एफ आय आरमधून नावं वगळा, तुमची मी लगेचच्या लगेच एफ आय आर घेतो.
कोणाकोणाची नावं आहेत ते?
अ, त्यातलं पहिलं नाव शामराव पवार आणि दुसरं प्रशांत पवार. मग त्यांनी जसं आम्ही त्या दोघा म- आम्ही इतके दिवस त्यांची एक आमची एफ आय आर घेत नाही आणि जे ते अ, आम्हाला वाटलं की एकदा एफ आय आर घेतल्यानंतर पोलीस प्रशासन त्यांना अटक करतील. ते
प्रशांत पवार आणि ते दुसरा ते हां, कोण आहे ती?
शामराव पवार. अ, जे प्रशांत पवार आहेत ते उद्योजक आहेत आणि जे शामराव पवार आहेत ते आमचे कोकिसरे गावचे उपसरपंच आहेत. असं.
ते कुठल्या पक्षाशी संलग्न आहेत का?
ते अ, शिवसेनेशी संलग्न आहे, एकनाथ साहेबांच्या.
कोणत्या?
तर जसं त्या दोघांची नावं वगळण्यात आली, बाकी साही जणांची त्यांनी नावं त्या पोलीस कंप्लेंटमध्ये घेण्या घेतली. ते अ, साही नावं म्हणजे सर्वात पहिलं की जे तिथे अ, अमित अमित मोरे जो बा ज्याने सर्वात पहिला तिथे भांडणं ज्याचं भांडणाला कारण होतं तो होता, त्याने लगेच मग बाकीच्या लोकांना बोलून आणलं. त्याच्यामध्ये मग त्याचे वडील अ, आणि त्याचा सख्खा भाऊ आणि अ, बाकीच्या आमच्या गावातले दहावीस जण मला मारायला आले.
तुम्ही पालकमंत्र्यांना भेटायला गेलता त्यावेळेस तुम्हाला भेटून दिलं का?
अ, कालच अ, जनता दरबार भरणार हे जसं मला समजलं, मी काल अ, अ, मुंबईवरून गावाला आलो. जेव्हा मी तिथे गेलो तेव्हा मला सांगण्यात आलं की अ, तुम्ही आज भेटू नाही शकत, तुम्ही नंतर या. मग आम्हाला किती आग्रह केला तरी त्यांनी आम्हाला भेटून दिलं नाही साहेबांसोबत.
Thank you.